लोकसभेतील अपेक्षाभंगानंतर आता महायुती जोमानं कामाला लागलीय. युतीतील भाजप, अजितदादा गटानंतर आता शिंदेंच्या शिवसेनेनेही कात टाकलीय. शिंदे शिवसेनेने महिला मतदारांवर जास्त लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय. त्याचाच एक भाग म्हणून ladki bahin योजनेनंतर शिंदे सेनेने आता ताई माई आक्का मिशन सुरू केलंय. शिवसेना eknath shinde गटाकडून राज्यातील 100 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जात आहे. महायुतीत शिंदे सेना किमान 100 जागा लढविण्याच्या तयारीत आहेत. एकनाथ शिंदेंनी विधानसभा मतदारसंघातील निरीक्षकांची यादी जाहीर केली आहे. या निरीक्षकांना संबंधित विधानसभा मतदारसंघात पाठवण्यात येणार आहे. या मतदारसंघाचा अहवाल घेतला जाणार आहे. यानंतर कोणत्या मतदारसंघात पक्षाचं स्थान बळकट आहे, उमेदवाराला पसंती आहे याची माहिती होईल. त्यानंतर जागा वाटपाचा अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. महायुती सरकारने महिला वर्गाला आकर्षित करण्यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेला अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. या योजनेसाठी आतापर्यंत 1 कोटी 80 लाखांहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. या योजनेचा प्रसार आणि प्रचार मोठ्या प्रमाणात करण्यात यावा अशी सूचना शिवसेनेच्या सर्व जिल्हा प्रमुखांना देण्यात आल्यात. महिला वर्गापर्यंत आपलं काम पोहोचविण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेने आता नवी रणनीती आखली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना eknath shinde गटाकडून महिला वोट बँकेवर विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेकडून ताई माई आक्का हे मिशन ठेवण्यात आलंय. याद्वारे महिला मतदारांना आकर्षित केलं जाणार आहे. त्याचसोबत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी राज्यभरातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका पातळीवर महिलांचे मेळावे घ्यावेत असे आदेशही देण्यात आले. ताई माई आक्का या मिशनचा राज्यातील पहिला महिला मेळावा सिल्लोडमध्ये घेण्याचं नियोजन सुरू करण्यात आल्याचं समजतंय. सिल्लोडच्या मेळाव्यानंतर राज्यातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका स्तरावर महिला मेळाव्यांचं आयोजन केलं जाणार आहे. विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे या मेळाव्याच्या माध्यमातून शिवसेना राज्यातील घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे.